जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. भूमिपूजन सोहळा. माननीय आमदार हितेंद्र ठाकूर अप्पासाहेब यांच्या मार्गदर्शनाने बहुजन विकास आघाडी चंद्रपाडा वाकीपाडा युवा कार्यकर्ते व ग्रामपंचायत चंद्रपाडा यांच्या पाठपुराव्याने चंद्रपाडा ग्रामपंचायतचे 15वा वित्त आयोग ग्रामनिधी अंतर्गत करावयाच्या खालीलप्रमाणे कामांचे भूमिपूजन कार्यक्रम माननीय वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी सभापती कन्हैया भोईर साहेब, जिल्हा परिषद सदस्य पालघर माननीय कृष्णा माळी साहेब, पंचायत समिती वसई सदस्या माननीय सौ शुभांगीताई बेंद्रे यांच्या शुभहस्ते व माननीय सरपंच दिनेश काटेला व उपसरपंच पुष्पराज म्हात्रे, माननीय सदस्य ग्रामपंचायत चंद्रपाडा आणि चंद्रपाडा वाकीपाडा ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 6/10/2024 रोजी सकाळी 10 वाजता भूमिपूजनाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. त्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तरी आपण सदर कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत चंद्रपाडा कार्यालय येथे एकत्रित होणे. विकास कामांची नावे. 1. लता ओरसकर ते अवचित पाटील गल्ली रस्ता काँक्रिटीकरण करणे. 2. स्वामी समर्थ मठ ते जतीन मोंडे घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. 3. चंद्रपाडा हद्दीतील तांबे चाळ अंतर्गत रस्त्याला लादी बसवणे. 4. चंद्रपाडा हद्दीतील 40 रूम चाळ अंतर्गत रस्त्याला लादी बसवणे. 5. दयाराम गुप्ता ते गणेश धुमाडा रस्ता काँक्रिटीकरण करणे. 6. बंदर विहीर स्मशानभूमी वेटिंग शेड बांधकाम करणे. 8 7 7. निशान चिकन सेंटर ते नाडकर घरापर्यंत पाईपलाईन गटार करणे, पाईप गटार करणे. 7. निशान चिकन सेंटर ते नाडकर घरापर्यंत पाईप गटार करणे. 8. पूनम गोवारी चाळ ते विजय किनी घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. 9. लोकेश बेंद्रे ते अभिमन्यू म्हात्रे घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. 10. राकेश मुडेकर ते रोशन फडकडे घरापर्यंत पेवर ब्लॉक बसवणे. 11. राजेंद्र गोसावी ते करुण गमरे घरापर्यंत पेवर ब्लॉक बसवणे. 12. रघुनाथ रावते ते योगेश रावते घरापर्यंत पेवर ब्लॉक बसवणे. 19. जलवंत शर्मा ते स्मितादेवी शर्मा रस्ता काँक्रिटीकरण करणे. आपला नम्र बहुजन विकास आघाडी चंद्रपाडा वाकीपाडा परिवार. जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ मी लोकांच्या कल्याणासाठी काढलेला आहे आणि पत्रकार म्हणून काढलेला आहे. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि सर्वांनी दिनांक 6 ऑक्टोबर 2024 म्हणजे उद्याच, उद्या म्हणजे आजच, आजच 10 वाजता, बरोबर सकाळी 10 वाजता भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी चंद्रपाडा ग्रामपंचायत येथे उपस्थित राहावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.